खालील जमीन धारण्यानुसार प्रति हेक्टरी 20,000 रुपये याप्रमाणे प्रोत्साहनपर राशी म्हणजे बोनस देण्याचा निर्णय केलेला आहे. मागच्या वर्षी 20,000 दिला होता, याही वर्षी आम्ही 20,000 रुपये बोनस.
स्वागत आहे आपल्या किसान मित्र राजा यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठी अपडेट. खरीप पीक विमा 2025 17,500 रुपये प्रति हेक्टरी जमायला सुरुवात. शेतकऱ्यांना मिळाला अतिवृष्टी अनुदान. काय आहे लेटेस्ट अपडेट? पीक विमा असेल, अतिवृष्टी अनुदान याविषयीची लेटेस्ट अपडेट. अतिवृष्टी अनुदान तिसरा टप्पा, खात्यात पुन्हा पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे. पीक विम्याचे सुद्धा पैसे जमा झाले आहे. 32 जिल्ह्यामध्ये 100% पैसे आता जमा होणार आहे. कधी जमा होणार, काय आहे लेटेस्ट अपडेट? अतिवृष्टी अनुदान तिसरा टप्पा काय आहे? तिसरा टप्पा पीक विम्याचे किती पैसे जमा होणार? 17,000 ते 17,500 रुपये हेक्टरी पैसे जमा आता सुरुवात होणार आहे. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं तर पीक विम्याचे पैसे बऱ्याच शेतकऱ्यांचे रखडलेले होते. जून 2025, जुलै 2025, ऑगस्ट 2025, ऑक्टोबर 2025 या सीझनमध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झालेली होती. अतिवृष्टीचं नुकसान इतकं प्रचंड झालेलं होतं की शेतकऱ्यांच्या जे काही जमिनी आहे या जमिनी वाहून घेणे, त्याचबरोबर विहिरी वाहून जाणे, त्याचबरोबर शेतामध्ये जे काही पिके आहे खरीपातील सर्व पिकांचं नुकसान झालेलं आहे. 14 लाख हेक्टरवरती हे नुकसान झालेलं आहे. सर्वसाधारणपणे आपण जर बघितलं तर नागपूर असेल, अमरावती असेल, अकोला असेल, जालना असेल, वाशिम असेल, हिंगोली असेल, परभणी असेल, या सर्व जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. खरीपातील कापूस असेल, सोयाबीन असेल, तूर असेल, टोमॅटो असेल, कांदा असेल, ज्वारी असेल, बाजरी असेल, या सर्व पिकांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी झालेलं होतं आणि शेतकऱ्याची मेहनत वाया गेलेली होती. या सर्व नुकसान भरपाईसाठी शेतकऱ्यांना मदत म्हणून अतिवृष्टी अनुदान आणि पीक विमा सरकारने 32,000 कोटीचं पॅकेज जाहीर केलं होतं. या पॅकेजनुसार टप्प्याटप्प्यामध्ये आता पीक विम्याचं वाटप, अतिवृष्टीचं वाटप सरकारने केलेलं आहे. हेक्टरी 17,000 रुपये हे प्रत्येक पिकानुसार वेगवेगळे आता रक्कम जमा व्हायला सुरुवात होणार आहे. काही ठिकाणी पीक विम्याचे पैसे जमा झालेले आहे, काही ठिकाणी अजूनही पीक विमा आणि अतिवृष्टी अनुदानाचे पैसे जमा झालेले नाही. आपल्या परिसरात पैसे आलेले आहे का नाही किंवा जमा झालेले आहे का नाही, आपल्याला पैसे मंजूर झाले आहे का नाही, हे सर्व आपण PMFBY प्रधानमंत्री फसल बीमा योजना या संकेतस्थळावरती बघू शकता किंवा आपल्या नजदीकच्या सरकारी कृषी अधिकारी किंवा कृषी मंडल अधिकारी कृषी विभागाकडे आपण बसू शकता. महसूल विभागाच्या अंतर्गत ही जी काही नुकसान भरपाई ही जाहीर केलेली आहे. काही ठिकाणी मनरेगाच्या अंतर्गत सुद्धा किंवा PWD irrigation डिपार्टमेंटच्या अंतर्गत सुद्धा रस्ते असेल, विहिरी असेल यांची कामं सरकार करून देणार आहे. पीक विमाचे पैसे आपले अजूनही आले नसतील तर आपल्या अकाउंटची eKYC आहे का बघणं गरजेचं आहे. बँकेमध्ये जे खातं आहे ते खातं गोठवले आहे का नाही हे पण बघणं गरजेचं आहे. कारण का बहुतेक शेतकऱ्यांचे खातं गोठवले असल्यामुळे हे पैसे बँकेमध्ये तसेच होल्डवर पडलेले आहे. आता पीक विम्याची सरासरी रक्कम सरकारने कशाच्या आधारभूत किमतीवर दिलेली आहे, तर जे काही उत्पन्न आहे, खर्च आहे, त्याचबरोबर त्या पिकाचे झालेले नुकसान आहे, सरकारी अधिकाऱ्यांनी केलेले पंचनामे आहे, NDRFची किती प्रमाणात तिथे मदत झालेली आहे याच्या प्रमाणामध्ये आता सरकारने रक्कम जाहीर केली आहे. साधारणपणे 17,000 ते 17,500 रुपये महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये, काही ठिकाणी अंशतः पीक विमा आहे, काही ठिकाणी संपूर्ण पीक विमा आहे, काही ठिकाणी अंशतः म्हणजे काय ठराविक ठिकाणी तालुक्यामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये किंवा गावांमध्ये पीक विम्याचं वाटप होणार आहे. आपल्या परिसरात अजूनही पीक विमा आला नसेल तर आपण PMFBY पोर्टलवरती जाऊन आधार नंबर, मोबाईल नंबर टाकून OTP आल्यानंतर तो व्हॅलिडेट करून आपल्या रक्कमची स्टेटस बघायचा आहे. सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येत्या काही दिवसामध्ये पीक विम्याची रक्कम जमा व्हायला टप्प्याटप्प्याने सुरुवात झाली आहे. काही ठिकाणी रक्कम जमा झाली आहे, काही ठिकाणी अजून रक्कम येणार आहे. जर आपल्याला रक्कम आलेली नसेल तर आपण नजदीकच्या महसूल विभागाकडे लक्ष देऊन आपण बघणं गरजेचं आहे, कारण काही काही ठिकाणी पंचनामे उशिरा झाल्यामुळे पैसे येण्यास विलंब होत आहे. आपल्याला ही माहिती कशी वाटली कमेंट करून कळवा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.